ती आहे सावित्री नदी. निसर्गाची हा एक्सपिरियन्स टाइम घालवत होता. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये. तर आता आपण आहोत पोलादपूरला. मी आहे सोबत, किरण आहे, कार्तिक आहे. आता आम्ही टू व्हीलर घेऊन जातो आहे ॲडव्हेंचर करायला. बोंबील घेतलेला आहे, बोंबील. कोंबडीचे पाय मिळाले. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत बाजिरे धरणाच्या इथे. पोलादपूरचा एक सुंदर स्पॉट आहे, सुंदर लोकेशन आहे. बघा कसलं दुधासारखं पाणी दिसतंय सगळं, असं वाटतंय जसं दूधच वाहत आहे. काल रात्री आपण इथेच खेकड्याचं जाळं टाकलेलं, त्याला एक खेकडं लागलेलं पण आपल्याला, पण त्याला सोडून दिलं आपण. आज परत ट्राय करू इथे आपलं नशीब. काय बोलतो कार्तिक, कसं वाटलं तुला पोलादपूर?
मस्त आहे. एक नंबर.
एक नंबर ना? अजून भरपूर फिरायचं बाकी आहे. <laughs> तर आता आपण इथे जाळं नाही टाकत आहेत, कारण इथे जाळं टाकलं आम्ही जाणार आहोत मागे बॅकवॉटरला फिशिंगसाठी. Fishing Rod आणलेलं आहे, पण इथून जाळं गायब व्हायचे चान्सेस आहेत, त्यामुळे आपण मागेच जाळं टाकूया आणि तिथेच fishing करत बसूया. गरम गरम वडापाव आपण घेतलेत पार्सल, ते वगैरे खाणार आहोत. आणि मागून व्ह्यू सुंदर आहे, आतमध्ये जायला एक रस्ता आहे, तो सापडतोय का पहिला बघूया.
तर मित्रांनो, आपण भटकतोय. मध्ये आता एक काका भेटले, त्यांना विचारलं रस्ता कुठून आहे आत जायला, कारण आता पूर्ण हिरवगार झाले, जंगल झाले, गवत झाले, त्याच्यामुळे रस्ता सापडे ना. दादांनी सांगितलं काजूचं झाड आहे पुढे, तिथून रस्ता आहे आतमध्ये जायला. बघूया. पण निसर्ग काय सुंदर झालाय, जबरदस्त वाटतंय सगळं, हिरवगार एकदम. त्या बंगल्यामध्ये लॉन असतात ना, लॉन, तसं आपली पृथ्वी पूर्ण लॉन झालेलं आहे, सुंदर. ते बघा बॅकवॉटर आपल्याला तिकडे दिसतंय, आपल्याला तिथे जायचं त्या साईडला. काजू, हा काजूचं झाड दिसलेलं आहे. हा बघा, हा आहे काजू. आणि आता आपल्याला जायचं ऑफरोडिंग करत. तर मित्रांनो, आपण इथपर्यंत आलो आणि गळपटलो आहे बघा, इथे गाडी स्लिप झाली आपली. <laughs> इथूनच पुढे जायचं आहे गेस, तर हळूहळू जाऊया आता. पूर्ण चिखल झालेला आहे हा. काय सुंदरता आहे निसर्गाची, फक्त पक्ष्यांचा आवाज, हिरवागार निसर्ग, सह्याद्रीच्या डोंगर रांगा आणि मासे पकडणारा एक माणूस. <laughs> पाऊस नसता तर इथेच चूल पेटवली असते आपण आणि इथेच भाजली असते. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत लोकेशनला आणि सुंदर स्पॉट आहे. आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण आहे, नजारा एकदम इंटरनॅशनल आहे, म्हणजे आल्या आल्या मन प्रसन्न झालं असा नजारा आहे इथे. बघा, आणि आपण एक्झॅक्टली बाजिरे धरणाच्या बॅकसाईडला आता आलेलो आहोत. हे सगळं बॅकवॉटर आहे आणि सुरुवात झाली आहे आपली fishing आणि क्रॅब कॅचिंगची. तर आपला हा fishing rod आहे, त्याला आता सेट करतो. खेकड्याच्या जाळ्यामध्ये बोंबील लावतो आणि बघूया नशीब साथ देत आहे का आपलं. तर झालं आपलं fishing रॉडचं सेटअप कंप्लीट झालं आहे आणि तिकडे खेकड्यांचं जाळं पण टाकलं किरणनी. चला मित्रांनो, आयुष्यामध्ये पहिल्यांदा fishing करतोय, हा अनुभव नाही आहे <laughs> पण ट्राय करतोय. अजून काय लागलं नाही आहे गळाला, पण हा एक्सपिरियन्स चांगला आहे ॲडव्हेंचरसाठी. fishing करणं खूप पेशन्सचं काम आहे. म्हणजे आपली तर फर्स्ट टाईम आहे, पण व्हिडिओ बघून असं वाटत होतं की हे टाकलं, गळ टाकलं आतमध्ये की मासे लागतात लगेच. पण आता अर्धा तास झाला आहे, अजून काहीच नाही लागलं. Fishing rod आहे तर इथून घेऊन जातो आहे आपण दुसऱ्या जागी. अजून एक स्पॉट आहे, तिकडे ट्राय करूया. इथे काहीच नाही आहे, म्हणजे हालचालच नाही आहे माशांची. हे पण रिकामीच आहे. चला निघूया आता इथून आपण. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो कचरा आम्ही आमच्याबरोबर घेऊन आलेलो, म्हणजे वडापाव वगैरे खाल्ले, ते आपण परत घेऊन चाललो आहे. तर तुम्ही पण अशा निसर्गरम्य ठिकाणी आलेत ना, घाण करू नका आणि जे घेऊन येत आहे ते परत घेऊन जावा तुमच्याबरोबर. तर आता आपण परत आलेलो आहोत धरणाच्या इथे. काल रात्री आपण इकडे जाळं सोडलेलं खेकड्याचं आणि त्याला खेकडं लागलेलं पण. आता परत किरण इथे जाळं सोडतोय, बघूया आपण थोड्या वेळ थांबूया. आणि fishing रॉडला इथे लागणं थोडं अवघड आहे, कारण वाहतं पाणी आहे हे.
तर इकडे पण काय आपल्याला लागलं नाही आहे. आणि रॉड वगैरे आता ठेवलं आहे आपण पॅक करून परत. आता बघूया खेकड्याचं जाळं तिकडे, खेकडी काही लागलीत की नाही लागलीत ती. आणि आपली शेवटची होप म्हणजे खेकड्यांचं जाळं बघूया. त्याला ॲक्च्युली रात्रभर सोडून ठेवायचं असतं, एवढ्यात काय लागणार नाहीत. चला, नो लक, पण बऱ्यापैकी आपला वेळ स्पेंड झाला आहे. तर आता आपण निघतोय इथून, कारण मासे पण नाही लागले, खेकडी पण नाही लागली, काहीच नाही लागलं. पण आपल्याला शिकायला मिळालं आहे ना.
काय शिकला?
माझी प्रॅक्टिस झाली त्या fishing रॉडची.
आगे मासा लागला बघ.
हा बघा बोंबील यांनी घरातून आणलेला. ॲक्च्युली माझी fishing रॉडची प्रॅक्टिस झाली. Fishing rod मी कधीच हँडल केला नव्हता, पहिल्यांदा गेलं. त्याच्या टेक्निक्स काय असतात, ट्रिक्स काय असतात, त्या सगळ्या माहिती पडल्यात. फुरसतमध्ये कधी आपण fishing करायला जाऊ आणि थोड्या प्रोफेशनल लोकांबरोबर तर जाऊ. तर आता आम्ही इथून परत फिरतोय, चाललोय आता पोलादपूरला माझ्या घरी. अजून काय प्लॅन झालेत तर त्या आपल्या चॅनलवर येत राहतील, व्हिडिओ येत राहतील. मान्सून सिरीज आपली सुरू आहे. तर खेकडे मासे असं काय भेटलं नाही,
लेकिन एक सेकंड।
पण आपण चांगल्यापैकी टाईम स्पेंड केला, सगळ्यांनी एन्जॉय केलं बऱ्यापैकी. किरण एन्जॉय करत होता काय? किरण एन्जॉय करत नव्हता, किरण फक्त टाइम घालवत होता. तर चला आता घेतो मी तुमचा निरोप. अशाच तुम्ही पण एन्जॉय करा, मित्रांबरोबर फिरायला या. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.
Bye bye. चला.